आपली शिक्षण व्यवस्था आपली शिक्षण व्यवस्था ही अत्यंत पुरातन काळातली किडलेली, इंग्रजांनी सुरू केलेली जवळजवळ शंभर ते दीडशे वर्ष जुनी शिक्षण व्यवस्था आहे. आपली शिक्षण व्यवस्था ही कर्मचारी नाही तर कामगार बनवते. आपली शिक्षण व्यवस्था ही एम्प्लॉय नाही तर लेबर बनवते. आज आपल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्यात जे काही चुकीचं होतंय ती फक्त आणि फक्त आपल्या शिक्षण व्यवस्थेची देण आहे. तुम्ही म्हणाल असं कसं काय बोलतोय, तर हे मी फक्त बोलत नाही, तर पुढच्या काही मिनिटात मी तुम्हाला हे सिद्ध करून दाखवणार आहे. त्यामुळे पुढचे काही मिनिट माझ्यासोबत राहा. सुरुवात करूयात सरकारी शाळांपासून. आज आपल्या सरकारी शाळांची परिस्थिती काय आहे? सरकारी शाळांमध्ये एक तर चांगले शिक्षक नाही आहेत, चांगले शिक्षक असेल तर पुरेसे शिक्षक नाही आहेत, पुरेसे शिक्षकही असेल तर चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर नाही, चांगली बिल्डिंग नाही, आणि हे सगळं असेल तरी मुलांनी काहीतरी नवीन इनोव्हेशन करावं, काहीतरी नवीन बनवावं अशा प्रकारची सुविधा आपल्या शाळांमध्ये दिली गेलेली नाही. त्यानंतर गोष्ट करूयात प्रायव्हेट किंवा खाजगी शाळांची. आज प्रायव्हेट किंवा खाजगी शाळा ह्या शाळा नाही, हे ज्ञानाचं माहेरघर नाही, तर एक बिझनेस, एक धंदा झालाय. ते कसं ते मी तुम्हाला सांगतो. आज प्रायव्हेट शाळांचा एकदम सिंपल फंड आहे. जास्तीत जास्त मुलांकडून फी घ्यायची, जास्तीत जास्त मुलांचं ॲडमिशन करून घ्यायचं आणि कमीत कमी खर्च करायचा. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, एक एक दोन दोन लाख फी घेऊन मुलांना ॲडमिशन दिलं जातं आणि फक्त पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये देऊन शिक्षकांना पगार देऊन तिथं ठेवलं जातं. आता तुम्ही विचार करा, पंधरा आणि वीस हजार पगार असलेलं शिक्षक किती ताकदीने काम करतील हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे प्रायव्हेट शाळांना फक्त पैसे कमवायचे आहेत. खरं तर आपल्या आयुष्यात वर्षानुवर्ष सगळंच काही बदलत चाललंय, पण आजही आपली शिक्षण व्यवस्था तशीच सडलेली पुरातन काळातली शिक्षण व्यवस्था आहे. मी तुम्हाला सांगतो, पहिले आपण तो गोल गोल मोबाईल यूज करायचो, त्यानंतर आपल्याकडे कॉईन बॉक्स आला, त्यानंतर बटनांचा नोकिया फोन आला आणि सध्या आपण सगळे स्मार्टफोन यूज करतो. पहिले आपण सगळे छोटं फ्रीज यूज करायचो, आता आपण सगळे मोठालं फ्रीज यूज करतो. पहिले आपण black and white T V वापरायचो, त्यानंतर ती मोठी कलर टी व्ही आली, सध्या एल ई डी आली. म्हणजे प्रत्येक गोष्टीत बदल होतोय, पण आपल्या शिक्षण व्यवस्थेत अजूनही बदल झाला नाही. मग नेमकं एवढं सगळं काही बदलत असताना आपली शिक्षण व्यवस्था का बदलली नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कोण कोण दोषी आहेत ज्यांच्यामुळे ही शिक्षण व्यवस्था बदलू शकली नाही? सरकार दोषी आहे व विद्यार्थी दोषी आहेत, पालक दोषी आहेत की शाळा महाविद्यालय दोषी आहेत? इन डिटेल या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे की कोण दोषी आहेत आणि फक्त कोण दोषी आहेत तेच नाही, तर ही शिक्षण व्यवस्था बदलण्यासाठी काय वेगवेगळे पर्याय आहेत की किंवा तुम्हाला या शिक्षण व्यवस्थेच्या विळख्यातून, या सर्कलमधून बाहेर काढण्यासाठी वेगवेगळे पर्यायही या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे पुढचे काही मिनिट नक्की माझ्यासोबत राहा. नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. जर पहिल्यांदा या चॅनलवर असाल तर सगळ्यात पहिले या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला जी घंटा दिलेली आहे त्या घंटेवरही क्लिक करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता आता या व्हिडिओची सुरुवात करूयात. आज या देशातील प्रत्येक गरीब माणसाला, प्रत्येक गरीब पालकाला वाटतं की आपल्याला जर या गरिबीच्या, या दारिद्र्याच्या बाहेर निघायचं असेल तर एकच पर्याय आहे, ते म्हणजे आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्या.
जेणेकरून भविष्यात तो मुलगा नोकरीला लागेल, काहीतरी चांगला व्यवसाय करेल आणि जेणेकरून आपली दारिद्र्य, आपली गरिबी आपल्यापासून दूर जाईल. हे प्रत्येक पालकाचं स्वप्न आहे आणि याच स्वप्नामुळे प्रत्येक पालक सध्या पाच पाच दहा दहा लाख रुपये फी भरून नीट, जे डबल ई सारखे महागडे कोर्स, महागडे क्लासेस आपल्या मुलांकडून करून घेतोय, जेणेकरून तो मुलगा आपल्या आयुष्यात भविष्यात काहीतरी प्रकाश पाडेल, ही प्रत्येक पालकाची अपेक्षा आहे. पण या सगळ्या विद्यार्थ्यांना शिकूनही या विद्यार्थ्यांना नोकरी मिळत नाही, हा खूप मोठा प्रश्न आहे आणि याच विषयावर आज इन डिटेल बोलायचं आहे. नेमकं आपली शिक्षण व्यवस्था ही अशी का आहे आणि इतक्या वर्षापासून ही शिक्षण व्यवस्था का बदलत नाही, या विषयावर मी इन डिटेल बोलणार आहे. सुरुवात करूयात या शिक्षण व्यवस्थेच्या इतिहासापासून. नेमकी केव्हा ही शिक्षण व्यवस्था सुरू झाली आणि उद्देश काय होता ही शिक्षण व्यवस्था सुरू करण्यामागचा. तुम्हाला मी सांगू इच्छितो, शंभर ते दीडशे वर्षापूर्वी इंग्रजांनी ही शिक्षण व्यवस्था सुरू केलेली आहे. आता त्यांनी ही शिक्षण व्यवस्था का सुरू केली? पहिले इंग्रजांच्या अनेक कंपन्या आपल्या भारतात होत्या, मग त्या कंपन्यांमध्ये काम करण्यासाठी त्यांना भारतीय लोकांची गरज होती, कारण आपण भारतावर राज्य करतोय पण या लोकांचा आपल्याला काहीच वापर होत नाही, त्यामुळे त्यांना कामगार म्हणून आपल्या भारतीय लोकांना त्यांच्या कंपन्यांमध्ये काम करायला लावायचं होतं. पण त्या टाईमला भारतीय लोकांना कुठल्याही प्रकारचं कसं काम करायचं, काय करायचं यातलं कुठलंही ज्ञान नव्हतं. मग या भारतीय लोकांनी काम कसं करावं हे त्यांना शिकवण्यासाठी या देशामध्ये एक शिक्षण व्यवस्था बनवली गेली. लॉर्ड मॅकॉले नावाचा एक इंग्रज होता, त्यानं ही शिक्षण व्यवस्था बनवली. मग आता ही शिक्षण व्यवस्था बनवताना त्याने त्याच्या ऑफिसर लोकांना किंवा त्याच्या कंपनीतील जे काही अधिकारी होते त्यांना विचारलं की आपल्याला कशा प्रकारचे कामगार पाहिजे. मग त्यांनी सांगितलं की प-, सगळ्यात पहिले आम्हाला असा कामगार पाहिजे की तो एक-, एकदम वेळेवर आला पाहिजे, वेळेवर गेला पाहिजे. मग त्यासाठी त्यांनी काढली घंटा. म्हणजे जेव्हा मुलं शाळेत जातील तेव्हा घंटी वाजली की मुलं पळत पळत शाळेत गेले पाहिजे, घंटी वाजली की मुलं शाळेतून बाहेर आले पाहिजे. म्हणजे आपल्या लोकांना सवय लागली पाहिजे की घंटा वाजली की जावंच लागेल आणि घंटा वाजली की वापस यावंच लागेल. जर तुम्ही घंटा वाजल्यावर गेले नाही तर तुम्हाला छडी मारली जाईल. म्हणजे आपल्या लोकांच्या मनात, विद्यार्थ्यांच्या मनात एक भीती घातली गेली, जर घंटा वाजल्यावर तुम्ही शाळेत गेले नाही तर तुम्हाला मारलं जाईल आणि जर तुम्हाला मारलं तरीही तुम्ही काहीही बोलायचं नाही, एकदम चुपचाप. आता हा झाला पहिला विषय, घंटीचा विषय. त्यानंतर दुसरा विषय होता रटन विद्या. आता या लोकांनी काय केलं, एक फिक्स सिलेबस बनवला की जर एखादा विद्यार्थी पाचव्या वर्गात शिकतोय तर त्याला एवढा एवढा अभ्यास करायचा आणि तेवढाच अभ्यास पेपरात लिहायचा, कुठलंही बाहेरचं डोकं लावायचं नाही, जेवढं लिहिलेलं आहे दिलेलं आहे तेवढंच वाचायचं आणि तेच पेपरात लिहायचं. जर तुम्ही बाहेरचं लिहिलं तर तुम्हाला पेपरात मार्क मिळणार नाही. मग प्रत्येक विद्यार्थ्याला एक सवय लागली की जे दिलंय ते वाचायचं, स्वतःच्या डोक्याचा कुठेही वापर करायचा नाही आणि जे वाचले तेच लिहून यायचं. मग हे त्यांनी कशासाठी केलं, कारण जेव्हा हेच विद्यार्थी समोर जाऊन कंपनीत जातील तेव्हा जे इंग्रजांनी सांगितलं की हे काम करा तर त्या विद्यार्थ्यांनी चुपचाप तेच काम केलं पाहिजे, कुठल्याही प्रकारचं स्वतःचं डोकं लावलं नाही पाहिजे. म्हणून त्यांनी ही दुसरी गोष्ट केली. आता तिसरी गोष्ट, त्यांना काय करायचं होतं की विद्यार्थ्यांमध्ये कुठल्याही प्रकारची मैत्री ठेवायची नव्हती. मग त्यासाठी त्यांनी काय केलं, एक नवीन सिस्टीम काढली की जो वर्गात पहिले आला तो हुशार, जो वर्गात दुसरा आला तो कमी हुशार, जो वर्गात शेवटी आला तो काहीच होऊ शकत नाही आयुष्यात. मग विद्यार्थ्यांमध्ये एक स्पर्धा लागली, मी पहिला, मी पहिला, मी पहिला, आणि याच्या नादात विद्यार्थ्यांनी एकमेकांना मदत करायची सोडून दिली, कारण प्रत्येकाला भीती होती जर मी त्याला मदत केली तर तो पहिला येईल, मी त्याला मदत केली तर तो पहिला येईल. आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एकमेकांबद्दल एक ईर्ष्या निर्माण झाली आणि सगळे विद्यार्थी एकमेकांसोबत स्पर्धा करायला लागले. मग यात इंग्रजांचा काय फायदा होता की जेव्हा हेच विद्यार्थी कामगार म्हणून कंपन्यांमध्ये जातील तेव्हा यांच्यावर आपण कितीही अन्याय केला तर हे सगळे विद्यार्थी कधीच एक होणार नाहीत, कारण लहानपणापासून त्यांना तशी सवय लागलेली आहे. त्याच्या पुढचं सिलेबस, सिलेबस म्हणजे अभ्यासक्रम. आज आपल्या शिक्षण व्यवस्थेचा अभ्यासक्रम काय? आपण शिकतोय की पंधराशे साठ मध्ये कोणतं युद्ध झालं, पंधराशे ऐंशी मध्ये कोणतं युद्ध झालं. मला सांगा, ह्या गोष्टी डोक्यामध्ये रटून याचा काही फायदा नाही. जर तुम्ही इंटरनेटवर गेले तर तुम्हाला याबद्दल इन डिटेल माहिती केव्हाही आणि कधीही मिळू शकते. दुसरी गोष्ट, आपण ट्रिग्नॉमेट्री शिकलो, आपण पायथागोरस थेरम शिकलो, आपण ए अधिक बीचा होल स्क्वेअर काय ते शिकलो, हे सगळं शिकलो, पण तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आतापर्यंत तुम्ही एकदा तरी या गोष्टींचा कधी वापर केलाय का ते मला सांगा. मग असं शिक्षण आपण का शिकतोय ज्याचा आपल्या वैयक्तिक किंवा जीवनामध्ये काही वापरच नाही. खरं तर आपल्या विद्यार्थ्यांना काय शिकवायला पाहिजे की बिझनेस कसा करावा, बँकेत अकाउंट कसं खोलावं, कर्जबाजारी कसं होऊ नये, आयुष्यामध्ये पुढं कसं जावं, एक चांगला माणूस कसं बनावं, ह्या सगळ्या गोष्टी शिकवायच्या ऐवजी आपण वेगळ्याच गोष्टी शिकवतोय. स्टॉक मार्केटबद्दल मुलांना शिकवलं गेलं पाहिजे, व्यवसायात कोणत्या चुका करू नका, कसं पुढं जायचं हे शिकवण्याऐवजी आपण वेगळंच शिक्षण शिकतोय. म्हणजे असा सिलेबस आपण शिकतोय ज्याचा काही वापर नाही. मला तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये की आतापर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये ए अधिक बी होल स्क्वेअर याचा वापर तुम्ही आतापर्यंत तुमच्या कंपनीमध्ये किंवा कुठल्याही कामामध्ये केव्हा केला? जर तुम्ही केला असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता हे झालं सिलेबसच्या बाबतीत. नंतर प्रायव्हेट शाळा आणि सरकारी शाळा. आज सरकारी शाळांची परिस्थिती काय आहे? सरकारी शाळांमध्ये जे काही शिक्षक आहेत, आपल्या महाराष्ट्राबद्दलच बोलतो, त्या शिक्षकांना सध्या शिकवण्यापेक्षा बाकीचेच कामं जास्त आहेत. म्हणजे निवडणूक आली तर शिक्षक शिक्षक जाईल, निवडणुका घेईल. त्यानंतर काही व्हॅक्सिन आली, ती पोलिओचा डोस द्यायचा असला तर शिक्षक पाठवा. म्हणजे शिक्षकांना मुलांना शिकवण्यापेक्षा सरकारनं बाकीचेच धंदे जास्त लावलेत आणि मग हे शिक्षक चांगल्या मनानं काम कसे करू शकतील? दुसरी गोष्ट अशी की जिथं दहा शिक्षक पाहिजे तिथं पाच शिक्षक आहेत, त्यामुळे त्या शिक्षकांना जो काही व्याप आहे तो व्यापही सांभाळला जात नाही आणि त्यामुळं चांगले विद्यार्थी घडवण्यात आपण कुठंतरी असमर्थ करतोय आणि त्यामुळे त्या विद्यार्थ्यांच्या हाताला भविष्यात जाऊन काम लागत नाही. आज विविध कंपन्यांच्या रिपोर्टनुसार भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के नव्वद टक्के जी काही बेरोजगारी आहे ती फक्त आणि फक्त या शिक्षण व्यवस्थेची देण आहे, कारण आमच्या शिक्षण व्यवस्थेनं चांगला विद्यार्थी घडवलाच नाही. प्रायव्हेट शाळा जेव्हा हे लोक बनवतात तेव्हा बनवतानाच त्यांच्या डोक्यात असतं की यावर्षी तीन करोड कमवायचे, पुढच्या वर्षी पाच करोड कमवायचे, अशा प्रकारचा एक धंदा या शिक्षण व्यवस्थेत चालू केला गेलेला आहे आणि याचा शिकार बनतोय सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य पालक, जो रात्रंदिवस मेहनत करून आपल्या मुलाला पैसा भरवतोय, पण शेवटी त्या पालकाच्या हाताला काहीच लागत नाही. मला तुम्हाला सांगायचं की हेच विद्यार्थी जेव्हा वेगवेगळ्या शाळांमध्ये, शाखांमध्ये शिकतात आणि नोकरी मिळवण्यासाठी कंपन्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये जातात तेव्हा यांना प्रॅक्टिकल आयुष्याबद्दल प्रश्न विचारले जातात आणि तेव्हा आपले विद्यार्थी त्या प्रश्नांचे उत्तरं देऊ शकत नाहीत, कारण आपल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण आणि त्यांचं काम याचा काही संबंधच नाही. आणि मग तेच विद्यार्थी तिथं जाऊन फेल होतात आणि त्याच विद्यार्थ्यांच्या हाताला रोजगार मिळत नाही. आणि मग आपले सगळे पालक विचार करतात की नेमकं आमचं चुकलं कुठं, आम्ही एवढा पैसा लावूनही या मुलाला काहीच मिळालं नाही. आणि मग आपण सगळे मिळून त्या मुलाला दोष देतो की तुझ्यातच कॅपॅसिटी नव्हती, तुझ्यातच शिकण्याची ताकद नव्हती, म्हणून आज तू मागं राहिला, बाकी विद्यार्थी पुढे निघून गेले. बरं, आज हे काही या शिक्षण व्यवस्थेसोबत जे काही चुकीचं होतंय नेमकं यात बदल का घडत नाही? आणि जर हे सगळं एवढं चुकीचं होतंय तर यात दोषी कोण आहे? एक तर यात सरकार दोषी असेल, एक तर शाळा महाविद्यालय दोषी असतील, एक तर पालक दोषी असतील, एक तर विद्यार्थी दोषी असतील. सगळ्यात पहिला विषय सरकारचा. मला आवर्जून सांगावंसं वाटतं की दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालांच्या सरकारमध्ये त्यांनी काय केलं की तिथले जे काही जुने शिक्षक होते त्यांना विदेशात पाठवलं, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची ट्रेनिंग दिली आणि त्यांना डबल भारतात वापस आणून त्यांना मान सन्मान दिला, त्यांच्या पगारी वाढवून दिल्या आणि आता ते शिक्षक अत्यंत चांगल्या प्रकारे शिकवत आहेत आणि तिथल्या सरकारी शाळांचा जो निकाल आहे तो देशातला सगळ्यात जास्त निकाल लागतोय. त्या माणसानं खरोखर या देशामध्ये शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवून आणली. जेव्हा डोनाल्ड ट्रम्प भारतात आले तेव्हा त्यांची पत्नी दिल्लीच्या शाळा बघायला गेली. पण दुर्भाग्य या देशाचं, या देशामध्ये राजकारणाची पातळी एवढी खालावलेली आहे की कुठलंही राज्य सरकार किंवा केंद्र सरकार कोणाचेही गुणगान गायला तयार नाही किंवा कोणाच्याही चांगल्या कामाची सराहना करायला तयार नाही. हे या देशाचं दुर्भाग्य आहे. खरं तर आज महाराष्ट्राचं सरकार महाराष्ट्राची शिक्षण व्यवस्था कधी बदलेल हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण इथे एक साधी शिक्षण भरती घेणं किती अवघड आहे. तुम्ही मी आपण सगळे हे महाराष्ट्राचं चित्र बघतोय, त्यामुळे हे सरकार शिक्षण व्यवस्था कधी बदलेल या विषयावर सध्या बोलून काही फायदा नाही, कारण ते तेव्हाच बदलतील जेव्हा त्यांना बदलायचं आहे. त्यामुळं सरकार काही करेल हा ही अपेक्षा तरी सध्या तुम्ही तरी सोडून द्या, जर तुम्हाला या शिक्षण व्यवस्थेच्या विळख्यातून बाहेर पडायचं असेल. दुसरी गोष्ट, शाळा आणि महाविद्यालय. शाळा आणि महाविद्यालय काहीच करणार नाही, कारण त्यांना पैसा कमवायचा आहे आणि त्यांना या शिक्षण क्षेत्रातून बिझनेस करायचा आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट, पालक. आता खरं तर या शिक्षण व्यवस्थेला किंवा मुलांच्या भविष्याला पालकच जबाबदार आहेत. तुम्ही म्हणसाल पालकांना का दोष देतोय? आज पालकांची मानसिकता खूप खालावलेली आहे. पालक म्हणतो माझ्या भावाचा मुलगा डॉक्टर झाला म्हणून माझाही मुलगा डॉक्टरच झाला पाहिजे. पालक म्हणतो माझं वकील बनायचं स्वप्न होतं म्हणून माझ्या मुलाला मला वकील बनवायचं. मला पालकांना सांगायचं आहे की तुमच्या स्वप्नासाठी तुमच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यासोबत खेळू नका. हा एखादा खेळ नाही तर एका मुलाचं एक वैयक्तिक आयुष्य आहे. तुमच्या मुलाला पंख जरूर द्या, पण त्याला कसं उडायचं आणि कुठं उडायचं ते त्याला स्वतःला करू द्या. मी तुम्हाला सांगतो की आज मी बरेच पालक बघतो की पाच पाच दहा दहा लाख रुपये भरून नीटच्या जे डबल ईच्या क्लासेसला टाकतात. फक्त का टाकतात की बाकीच्या लोकांनी टाकलं म्हणून आपणही टाकायचं. पण तुमच्या जो काही मुलगा असेल त्या मुलाच्या आतले गुण बघा, त्याला कोणत्या क्षेत्रात इंटरेस्ट आहे ते बघा. या देशामध्ये किंवा या जगामध्ये नोकऱ्या करण्यासाठी चार हजार वेगवेगळ्या प्रकारच्या नोकऱ्या आहेत, चार हजार वेगवेगळ्या प्रकारचे प्रोफेशन आहेत. तुम्ही मुलांना कुठल्याही प्रकारचं प्रेशर टाकू नका आणि याच प्रेशरमुळे दरवर्षी हजारो विद्यार्थी आत्महत्या करतायत. आज पालकांची एक मानसिकता झालेली आहे, जर एका घरात दोन मुलं असतील तर पालक म्हणतात माझा एक मुलगा हुशार आहे, माझा एक मुलगा आयुष्यात काहीतरी मोठं करेल, माझ्या एका मुलाला शिक्षणात काहीच येत नाही मग त्याचं काहीच खरं नाही. यामुळे त्या मुलांच्या बुद्धिमत्तेवर एक निगेटिव्ह प्रभाव, चुकीचा प्रभाव पडतो आणि त्यांना खरंच वाटतं की मी काहीच करू शकत नाही. त्यामुळे माझे सर्व पालकांना विनंती आहे की तुमच्या मुलाला खरंच त्याला जिकडे जायचं तिकडे जाऊ द्या, त्याला एक चांगला माणूस कसा बनवता येईल याकडे जास्त लक्ष द्या, त्याला चांगले संस्कार द्या, त्याला गरजेपुरता पैसा पुरवा, पण चुकीच्या जागेवर कुठेही पैसा खर्च करू नका. जर तुमच्या मुलाला वाटतं त्याला बिझनेस करायचा तर त्या बिझनेसमध्ये जर तुम्ही त्याला दहा लाख रुपये दिले आणि भविष्यात जाऊन जर तो त्यात फेलही झाला तर कमीत कमी तो भविष्यात म्हणेल की माझ्या बापानं माझं ऐकलं होतं, मी स्वतः काही करू शकलो नाही, तर बापाची काही चुकी नाही. पण उगाच जबरदस्तीने मुलांना कुठेही टाकून त्यांच्या आयुष्याशी खेळू नका. आता शेवटी या शिक्षण व्यवस्थेला सगळ्यात मोठा जबाबदार आहे तो आप-, आपला विद्यार्थी. तुम्ही म्हणाल विद्यार्थी या शिक्षण व्यवस्थेला कसा काय जबाबदार आहे? मला साधी गोष्ट सांगायची, आजच्या विद्यार्थ्याला एक साधा मोबाईल घ्यायचा असला तर आमचा विद्यार्थी दहा दहा घंटे दहा दहा दिवस त्या मोबाईलवर रिसर्च करतो की कोणता मोबाईल चांगला आहे. तो पालकासोबत भांडतो की मला पंधरा नाही, मला एकवीस हजाराचाच मोबाईल घ्यायचा, मला वन प्लसच घ्यायचा, मला आयफोनच घ्यायचा. मग एवढ्याशा गोष्टीसाठी भांडणारा आमचा विद्यार्थी जेव्हा त्याच्या करिअरचा प्रश्न येतो, जेव्हा शिक्षणाचा प्रश्न येतो, तेव्हा वडिलांचं का ऐकतो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एखाद्या मुलीसोबत, वेगळ्या जातीच्या मुलीसोबत लग्न करायचं असलं तरी आमचा तरुण घरच्यांसोबत भांडतो, पण जेव्हा त्याच्या करिअरचा निर्णय घ्यायचा असला तेव्हा तो का भांडत नाही हेच कळत नाही. आजकालच्या विद्यार्थ्यांचं खूप सोपं आहे. त्यांनी जर इंजिनिअरिंग केली आणि त्यांच्या हाताला नोकरी लागली नाही तर विद्यार्थी म्हणतो पप्पांनी सांगितलं होतं इंजिनिअरिंग करा म्हणून मी केली, पण आता इंजिनिअरिंगमध्ये स्कोपच नाही. खरं तर जगातल्या प्रत्येक फील्डमध्ये स्कोप आहे, फक्त तुम्हाला त्या फील्डचा मोठा माणूस बनता आला पाहिजे. मी विद्यार्थ्यांना आवर्जून सांगतो की आपल्या आईवडिलाचं कुठल्याही प्रकारे नुकसान करू नका, कारण आपल्या आईवडिलांनी वेगळं जग पाहिलेलं आहे. त्यांना वाटतंय की डॉक्टर जास्त पैसे कमवते म्हणून त्यांना वाटते डॉक्टर बनावं. एखाद्या दिवशी त्यांना वाटलं की एखादा वॉचमॅन जास्त पैसे कमवतो, त्यांना वाटतं वॉचमॅन बनावं. त्यांना वाटतं धंदावाला जास्त पैसे कमवतो, त्यांना वाटतं धंद्यावाला बनावं. त्यांनी जग खूप कमी पाहिलेलं आहे. पण आज आपल्याकडे सर्व सुखसुविधा आहेत, आपल्याकडे मोबाईल आहे, आपल्याकडे सगळं आहे. त्यामुळं स्वतःच्या स्वप्नांचा शोधा, स्वतःच्या स्वप्नांचा शोध घ्या आणि स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करा. घरच्यांचंही नुकसान करू नका आणि स्वतःचंही नुकसान करू नका आणि स्वतःला चांगले पंख द्या आणि त्या पंखातून चांगली आकाश भरारी घ्या. स्वतःचा इंटरेस्ट बघा, कुठल्याही क्षेत्रात जा, ज्या क्षेत्रात तुम्हाला फोटोग्राफी करा, वकील बना, डॉक्टर बना, इंजिनियर बना, जे बनायचं ते बना, फार्मसीला ॲडमिशन घ्या, काहीही करा, पण ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रात तुम्ही बेस्ट करा आणि त्या क्षेत्रात जा ज्या क्षेत्रात तुम्ही बेस्ट करू शकाल. त्यामुळे माझं सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना हेच म्हणणं आहे की शिक्षण व्यवस्था जेव्हा बदलायची तेव्हा बदलेल, पण आपण सगळ्यांनी मिळून स्वतः सुरुवात केली पाहिजे, स्वतःला बदललं पाहिजे. जेव्हा आपण स्वतःला बदलू, आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचं शिक्षण घेणं चालू करू, तेव्हाच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये काहीतरी बदल होईल. आजही देशामध्ये अनेक राष्ट्रीय विश्वविद्यालय आहेत जे खरोखर चांगल्या प्रकारचं काम करताय, पण तरीही आज आपली शिक्षण व्यवस्था अत्यंत पुरातन काळातली आहे. त्यामुळे शिक्षण व्यवस्था घ्या. मी असं म्हणत नाही की शाळा कॉलेज सोडून द्या, शाळा महाविद्यालयांमध्ये शिक्षण घ्या, पण स्वतःचं एक सेल्फ एज्युकेशन म्हणजे स्वतःही एक शिक्षण घेणं चालू करा. स्वतःही स्वतःला अजून आजच्यापेक्षा उद्या चांगलं कसं बनवता येईल याच्याकडे लक्ष द्या. यासोबतच या व्हिडिओमध्ये मी थांबतो. जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. हे सगळं जे काही मी बोललो ते माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. तुम्हालाही या शिक्षण व्यवस्थेबद्दल काय वाटतं? खरंच असं वाटत नाही का की ही शिक्षण व्यवस्था अत्यंत पुरातन काळातली आहे, हिला बदलण्याची खूप अत्यंत गरज आहे? जे काही तुम्हाला या शिक्षण व्यवस्थेबद्दल वाटतंय ते नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त पालकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपण सगळे मिळून एक मोठा बदल घडवू शकू. खूप खूप धन्यवाद. परत भेटूयात अशाच एक नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद.